Good morning, welcome to my vlog. आज आहे सॅटर्डे, वीकेंड स्टार्ट झालेला आहे आणि वाजलेले आहेत 7. अरे हे बघितलंच नाही मी. आणि गरमागरम चहा हातात आलेला आहे. खूपच गरम आहे, बापरे, खूपच गरम आहे. आज लवकर उठायचं कारण हे की आज प्रणिताला परत घेऊन जायचं आहे, कारण ब्लड रिपोर्ट पण मिळणार आहे आणि सोनोग्राफी पण आहे, ज्याच्यात चेक होणार आहे. पण जिम मिस करायची नव्हती म्हणून लवकर उठलो. आता जिमला जाऊन येतो, कारण मला पण 48 तास झालेत प्लेटलेट्स डोनेट करून. सो आता मी जिमला जातो, पहिले थोडा कसरत करून येतो आणि मग आम्ही जाऊ हॉस्पिटलला. चला, मस्त पाऊस पडून गेलाय. दोन्ही बाईक अशाच धुतल्या गेल्या बघा. पावसाळी वातावरण बघून मला गावची आठवण झाली. यंदा मी मे महिन्यात गावी गेलेलो तेव्हा पाऊस पडला आणि ते मी कॅप्चर केलंय. ते जर बघितलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर शॉर्ट्समध्ये बघू शकता, नक्की जाऊन बघा. मस्त वातावरण गावलं तो एकदम हेव्हनली. कोकण म्हणजे हेवन. चला आता मी जातो जिमला, पटपट व्यायाम करतो. जय श्रीराम. चला आज फुल बॉडी वर्कआउट झाला व्यायाम. चला तर जाऊया घरी, नाश्ता काय बघूया आणि मग निघूया. हा पप्पांचा नाश्ता.
हे बघा, इथे
हे घ्या, हे घ्या पप्पा.
पूर्वापार आपला पाणवठा ज्या ठिकाणी असतो त्या पाणवठ्याच्या ठिकाणी कधीही आपल्या पूर्वजांनी आपल्या दैवतांना स्थान दिले नाही.
काय बघताय? हे काय हवी?
तोरणाबद्दल ते
तर या ठिकाणी
काय आहे?
तोरणा,
तोरणा काय किल्ला?
देवाचं स्थान आहे.
हा किल्ल्याबद्दल आणि ते तोरणाबद्दल काहीतरी आहे.
आजींकडे वाटेत आपण आजींच्या घराकडे चाललोय. तर जाताना हे आपण तुम्हाला नक्की करू.
ओके. तर आजचा माझा नाश्ता आहे साबुदाणा खिचडी.
आता आम्ही थोडंफार <laughs>
हो, मला काही विचार करता येत नाही, मी गरीब आहे, मला
नाही नाही
ही तोरणा
कोणीच नाही ना.
नाही नाही
किल्ला आहे, तिकडे ही आजी राहते, त्याचा हा व्हिडिओ बघतोय आम्ही.
तर मला मी दवाखान्यात गावात जाईल तेव्हा कोणी मला.
बरोबर.
आता कोणाची तरी जळणार आहे. हे बघा ओवीने काय काढलंय माझ्यासाठी फादर्स डे म्हणून.
माझ्यासाठी ऑलरेडी काढून झालं, so it's okay, you come second.
Fathers day साठी क्या बात आहे. फादर्स डे उद्या आहे.
पण आज मी बनवणार ना.
अरे वा, ओवी लव्ह Father तुमच्यासाठी.
माझ्यासाठी ऑलरेडी काढून झालं, so it's okay. Air India, Air India.
<laughs>
मेहनतीने बनवलंय.
किती मस्त काढले रे. दाढी बिडी, दाढी बिडी, माझे केस असे
मस्त काढलं. दात नाही काढले बाहेर. अच्छा, बाहेरच आहे का? दात नाही काढले बाहेर.
याच्या अर्थ कळतंय की तुम्ही जळताय.
Oh God, please, हा, please talk to my hand.
Thank you, I love you so much. काय मस्त काढलंय. बाबांना दाखव, बाबांना.
बाबा हे बघा तुमचा बेटा आणि मी.
मस्त काढलं ना तिने, सुंदर.
तुम्हाला मेहनतीने काढलं, मला इझी एकदम बनवलं.
ए number, because you love me, right?
म्हणजे
क्या बात आहे.
हे कार्टून बोलले पप्पाला.
ए मम्मीकडे बघून बोला ना, because I love पप्पा बोला.
Very good. आई वडील दोघं आवडले पाहिजे, पण आईचं नाव नाही विसरले पाहिजे, लक्षात ठेवा.
ती मला कधीसाठी मजा येते.
Oh please talk to my hand please.
Drawing एवढं आवडलं ना, काय सांगू आता. तुम्हाला काय पाहिजे मला सांगा.
Real life मध्ये ॲटलीस्ट बुक मध्ये हिरो वाटतो ना.
<laughs> मम्मी बोला, मम्मीची मजा येते मला. <laughs> हा बोला, काय पाहिजे लवकर. Tick tick 1, tick tick 2. अरे प्रेशर नका घेऊ. हा सांगा काय पाहिजे. पेस्ट्री, केक किंवा आईस्क्रीम असं. हा किंडर जॉय पाहिजे, ठीक आहे.
किंडर जॉय.
2 किंडर जॉय आणतो.
हा, रिअल मध्ये ना ॲटलीस्ट कार्टून मध्ये तरी हिरो दिसतो ना.
ए कशी चालली. असंच असतं, असंच असतं. मला आवडतंय होई ती जी ती एवढी बडबडते ना, त्याच्यावरून मला कळलंय की तिला नाही आवडलंय. <laughs> एवढं सुंदर ड्रॉइंग जर माझ्यासाठी काढलंय तुम्ही, 2 किंडर जॉय. हा चला. ए बोला मम्मी. हो मम्मीला सॅड वाटतं, बोला मम्मी पण आवडते बोला.
मम्मी पण आवडते.
पहिले मम्मीच आवडते हो, you always come second.
<laughs> नाही बरोबर आहे. अरे पण मोठं आता ते मोठी होते ना, मग हळूहळू बापाबद्दल प्रेम वाढणारच, ते बाय डिफॉल्ट ते तर एक्झॅक्टली आहे की नाही, आहे की नाही?
चांगली गोष्ट आहे, आई वडील दोघांना प्रेम पाहिजे, सगळ्यांना प्रेम पाहिजे, पण पहिले आई येते ना आई वडिलांना.
ते बघ
छोडो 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 छोडो, ये इधर आओ, इधर आओ.
असं. चला चला, बाय बाय.
ऑल the best exam साठी.
ए हिला शाळेत सोडायचं आहे.
हा मग मला या ना नंतर लेट झालं तर.
हा मग पाया तर पड, एक्झाम आहे ना म्हणून. उद्या फादर्स डे. ए उद्या फादर्स डे, उद्या काय स्पेशल करणार ते बघायला आवडेल मला.
उद्या गिफ्ट आणणार आहे तुमच्यासाठी आणि एक सरप्राईज पण आहे.
हा काय, अरे अरे वा, उद्या सरप्राईज आहे माझ्यासाठी.
मला माहितीये, मला माहितीये काय तिने सांगितलं मला, पण मी नाही सांगणार आहे.
हा मग नक्की आजचा व्हिडिओ तर बघाच, पण उद्याचा पण बघायला विसरू नका. चला.
आणि दोन सरप्राईज आहे,
ओ ओ एवढं स्पेशल ट्रीटमेंट, मला रडेल आता मी, ललेल.
पैसे तुमचे जाणार आहे. ललतू पण किती प्रेम असलं तरी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
चला.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी,
अरे एक मिनिट, एक मिनिट ऐका ना, पण एक्सेप्ट कळलं ते, पण ते डिनाय करतच नाही म्हणून. पण तिला वाटलं आज पप्पांना असं खुश करावं.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
तर सगळ्यांना कळलं असेल ना तुम्हाला किती वाईट वाटतंय.
वाईट नाही वाटत आहे, मला राग येतोय. नाही पण ठीक आहे, वडिलांना पण प्रेम पाहिजे ना, काहीतरी जसं
नाही मग बरोबर आहे. खूप स्पेशल वाटलं आज मी ओवीला खुश करणार.
नाही असं नाही, मनापासून केलं मी.
मस्त एकदम मनापासून.
पेरिविंकल सदाफुली,
एंट्रन्सलाच मस्त झाड आहे. हा?
पेरिविंकल बोलतात, सदाफुली येते.
चला.
ब्लड रिपोर्ट युट्यूबला ब्लड रिपोर्ट कलेक्ट केले आम्ही. आता सोनोग्राफीसाठी घेऊया. किती वाजता येणार बोलले? काय बोलले माहिती नाही ते? पूर्ण खाली करा ते पूर्ण. प्रणिताला लेट होणार आहे म्हणून मी आता चाललोय, कारण ओवीला शाळेत सोडायचंय. एक मिनिट, इकडे बाईक जरा अडचणीत आहे, कशा लावल्यात बघा, काढूया. हा, तर मग ओवीला शाळेत सोडून येतो आणि तिचे किंडर जॉय पण घ्यायचे, तर ते घेऊन मग परत प्रणिताला पिकअप करायला येईन. चला. बॉय का और एक ये लड़की का है और ये लड़के का.
नहीं, ये लड़की का, ये लड़के का. ये सिंगोना का नहीं दिदा है मतलब.
दोन किंडर जॉय घेतलेत मी ओवीसाठी. ती बा अनाया चालली, बाय अनाया. झाली रेडी?
हो ते.
सगळं झालं रेडी?
इकडे इकडे.
बघू बघू डबा बघू. अरे क्या क्या है डब्बे में? ओ वाव,
भाजी चपाती.
पराठा, इथे भेंडीची भाजी आणि इथे कुकुंबर.
क्युकंबर. आणि मग हे कुठे घेऊन जाणार? हा
Thank you.
नाही, हे ठेवा, नंतर संध्याकाळी आल्यावर खा. ओके. आज मम्मी तिकडे, मग ओवीची सगळी तयारी माझ्या मम्मीने केली आहे. <laughs>
Important for me.
हा पुसला का तो? बघू. अरे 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 अरे, हा चष्मा बघ किती घाणेरडा.
पुसा ना.
पिंक चष्मा पुसला, पिंक जल. चष्मा पुसत नाही काय? तुमच्या चष्म्याचा बॉक्स कुठे आहे?
ना. हा चष्म्याचा बॉक्स मम्मीच्या बॅग मध्ये कुठेतरी.
इकडे काय करतोय तो?
हम्म.
इकडे काय करतोय?
कोण?
चष्म्याचा बॉक्स.
<laughs>
हा, आता झालाय क्लीन. झालाय का?
हो, दिसत.
हा बघा बघा, असंच घाला आणि बघा दिसतंय का क्लीन ना?
हा.
चला, व्हॅन स्टुडंट आज व्हॅन मान व्हॅन स्टुडंट आहे ना. चलो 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 चलो. आणि आमची ओवी लवकर आज जरा. मान को वैन की वजह से बहुत जल्दी जाना पड़ता होगा ना?
हाँ, 5-10 मिनट आते.
हाँ ना. ए, आपकी जो इनकी जो बहन है उनका नाम हेतल है क्या?
हाँ.
हाँ, तो वो भी वहां पे हमें हॉस्पिटल में मिली थी.
हाँ, जे के ममन.
हाँ हाँ, जेके वुमन में. तो मैं सोच रहा था कि वो वही है वही है, पर मैं कंफ्यूज था.
पतली जैसी है.
हाँ, पतली जैसी, और उनका हस्बैंड भी पतली है, पर हाँ तो वही है.
हाँ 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 हाँ, मुंह ऐसा लंबा.
हाँ, मैं प्रणीता को, हाँ नहीं, आज अभी अभी प्रणीता, हाँ प्रणीता है उधर, आज भी चेकअप था ना इसलिए.
हाँ, तो वो उधर कल मिली. अभी तो क्यों प्रणीता उधर?
नहीं, आज सोनोग्राफी है, डॉक्टर को सिर्फ दिखाना था. ए तिकडे नाही, आपली बाईक इकडे आहे. बाय करा, शाळेत जाऊन भेटा, बाय. आज ओवी भरपूरच लवकर आली एकदम. हे पहिला नंबर लावला शाळेत, पहिला नाही, ह्यांनी पहिला नंबर लावला बाबा. जाओ ओवी, बाय, गुड डे.
बाय बेटा.
मित्रांनो, मी आता ओवीला सोडून प्रणिताला आणायला चाललेलो, पण आता मी माझ्या कॉलेजजवळ थांबलो. तर हे माझं कॉलेज आहे, इथे मी 11वी 12वीसाठी होतो. तेव्हा युनिफॉर्म होता, आता कोण दिसत नाही. ऑब्विसली आज सॅटर्डे संडे सुट्टी आहे. ही बिल्डिंग बघाल, पूर्ण रेसिडेन्शियल आहे आणि वर आहे ना टॉप फ्लोअरला कॉलेज आहे. तर मित्रांनो, आमच्या प्रणिताचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आलेत, म्हणून आता त्याची पार्टी म्हणून इथे हॉस्पिटलच्याच खाली एक मिसळ सेंटर आहे, उमेश मिसळ सेंटर म्हणून, तिकडे आता मी मिसळ खाणार आहे. तुम्ही पण खाणार ना? मीच खाणार आहे. चला, हे हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटलच्या खालीच इकडे हे उमेश मिसळ सेंटर आहे, जिकडे खूप गर्दी असते, पण आता सगळे ऑफिस आवर्स मधले गेलेत.
मला स्पायसी वाला पाहिजे, तर्रीवाला.
हा, ऑफिस आवर्स मधले गेले म्हणून गर्दी कमी झाली आता इकडे. मगाशी भरपूर गर्दी होती. मला स्पायसी वाली, हा स्पायसी वाली मिसळ, तरीवाली मिसळ बघा कशी भारी दिसते, क्या बात आहे.
तर्री मिसळ का? तर्री तर्री वाला स्पायसी.
आणि हे पाव किती वर्ष जुनं दुकान आहे? 8 वर्ष जुनं. झणझणीतच आहे, मस्त आहे, पण टेस्ट भारी आहे
हे तुम्ही दुसऱ्यांदा खाताय ना?
आपका मीडियम ही हमको दिखा.
ऍक्च्युली, पण मस्त आहे. या टेस्ट करा ना. नाही बघितलं प्रणिता नाही बोलता बोलता तिला शेवटी खावंसं वाटलंच.
खा तुम्ही खा.
कशी आहे मिसळ? खूप टेस्टी आणि खूप झणझणीत आहे. झणझणीत झाली मिसळ. तुमच्याकडे ताक आहे का?
पण टेस्टी पण आहे.
हा ताक, ताक आहे, एक दोन ताक द्या.
तिखट आहे पण, तिखट आहे पण टेस्टी पण आहे.
हा, तिखट आणि टेस्टी दोन्ही आहे. क्या बात आहे. आणि आता हे थंडगार ताक, मस्ती. अजून एक पिल वाटतं मी. ते पोहे पण मिळतात, मस्त फरसाण आणि कांदा टाकून अच्छा, तरी मारून पण.
त्याच्यावरती तरी बिरी काही मारू, मटकी वगैरे काही.
आजची ट्रीट प्रणिताकडून आहे. हा प्रणिता, thank you. हा, मस्त टेस्टी मिसळ खायला घातल्याबद्दल. पप्पांचं औषध घेतलंय. पप्पा औषध पिल्याशिवाय आमचे राहत नाही. एक दिवस बीपीच्या गोळ्या नाही घेणार, पण औषध पाहिजे.
लिक्विड डाय बाबा
घेतलंय डाबर हनी पिचकू पॅक. हे बरं पडतं ना, याच्यात मध जास्त वेस्ट होत.
रामेन रामेन घेणार आहे.
दर्शन सावंत, ए घरी जाऊन जेवायचं आहे तुम्हाला, हे सगळं घेताय ना.
मग कोणाला? हो सॉरी what, sorry what.
घरी मम्मीने काय केलंय, वाळाचं बेळलं केलंय आणि भात केलाय.
मला
युट्यूब चॅनल तुमचं सबस्क्राईब करे सांगा तुम्हाला.
हो, अरे thank you so much. चॅनलचं नाव आहे saglachinmarathi. <laughs> ही मुद्दाम मला खायला घालते, म्हणजे पार्टनर इन क्राईम, म्हणजे कसं बोलायला मोकळं, मी
मी खाल्ली ना मिसळ, तुम्ही बोलले म्हणून मिसळ खाल्ली ना मी. तुम्ही बोलले
बोलायला मोकळं की बाबा नाही तुम्ही खाल्ली ना म्हणून मी खाल्ली.
तुम्ही खाल्ली, तुम्ही बोलले
मग घरी जाऊन मला घरी जाऊन मग पार्टनर इन क्राईम, मग दोन्ही घरी जाऊन जेवायला पण लागेल. फायनली घरी पोचलोय मी, पण बाहेरून खाऊन आलो तरी घरचं जेवायला लागतं आणि घरी जेवण आहे.
लुक खतरनाक आहे.
लुक बघ कसली दिली. जेवायला लागतं म्हणजे जेवण केलंय त्याचा मान राखावा लागतं असं बोलायचं. जेवण आहे भात, वालाचं बिल्ड, कुरडई, हिने पण प्लेट बनवून घातली. Very good.
बाई बोलली का प्लेट, ती प्लेट भरून?
हा चला आता जेवूया. ओ आईस्क्रीम. Good evening. आम्ही आता आलो ओवीला शाळेत. शाळेत कसं आलो आपण, पण आता कराटे क्लास आहे ना?
म्हणजे डबा द्यायला कपडे चेंज करायला, लहान आहे ना अजून.
हा, डबा द्यायला नाही, डबा द्यायला नाही, कपडे चेंज करायला आलो.
ते नॉट सगळे बांधता येत नाही.
मग ते चेंज करून मग आम्ही तिला परत कराटे क्लासला सोडणार आणि मग
स्कूलमध्येच आहे नुसतं तिला हे ड्रॉप करणार त्या
कराटे क्लासला सोडणार आणि मग 8:30ला परत घ्या, 8:30ला परत घ्यायला. एक मिनिट हा,
मला काय
आमची ओवी आली.
हेच नाही काय आणलं.
ठीक आहे, म्हणजे काय?
बुक मार्क, बुक मार्क ते पेजेस मध्ये ठेवतो ना आपण, पेज
ओ हो, बनवलं तू.
आणि पप्पा, आता तुमच्यासाठी सरप्राईज आहे. उद्याचा एक सरप्राईज गेला.
उद्याच
आता जो उद्याचा होता ना, तो आता आलाय.
आता आलाय तर मग उद्याच दाखवा मला.
नाही नाही, तिच्यामध्ये पेशन्स आहे, माझ्यामध्ये तर अजिबात नाही.
ए उद्या दाखवा, उद्या उद्या दाखवा ओवी.
सर नाही, नो नो.
तर मी आता थांबलोय शाळेच्या स्ट्रीट एरियामध्ये आणि ओवी गेली आहे. ती बघा तिकडे ओवी आत्ताच आतमध्ये गेली कपडे चेंज करायला कराटेचे. मग तिला कपड्याचे कराटे चेंज झाल्यानंतर, कराटेचे कपडे घातल्यानंतर मग आम्ही तिला इथे सोडून परत घरी जाणार आहे. आणि आलं माझं कराटे किड युनिफॉर्म बदलून. क्या बात आहे, झालं. आता नाश्ता करा, खावा, जास्ती खाऊ नका पण नाहीतर मग उड्या मारायला पाहिजे.
काय नाही, पेरी पेरी पराठा आणि चकली.
जास्ती खायचं नाही ना. हो काय नाश्ता? चकली. तो ओवीला आम्ही आता इथे सोडतोय, तिच्या बरोबरचे आले आहेत ना, मग त्यांच्या बरोबर सोडलंय आणि आम्ही आता चाललोय घरी. आता आम्ही आलोय गोपी टॉकीजच्या समोर. पप्पाचे खास क्रीम अँड ऑनियन जे सध्या पूर्ण डोंबिवलीत कुठे मिळत नाहीत. काय बोलताय?
थोड्या दिवसांनी ब्रँड अँबॅसेडर.
हा, थोड्या दिवसांनी आमचे पप्पा ब्रँड अँबॅसेडर होणार आहे. ते कुठेच मिळत नाही, ते इथे घ्यायला आलो. क्रीम अँड ऑनियन है, क्रीम अँड ऑनियन. नहीं नहीं, बालाजी का, बालाजी का आता था ना. मेरे डैड है ना, हमेशा इधर ही आ रहे हैं क्योंकि वो डोंबिवली में किधर नहीं मिल रहा है.
बालाजी वाला जो है ना, वो अभी सेल ही नहीं कर रहे, आ रहे ही नहीं है.
कर रहा है. अच्छा, तो क्रीम एंड ऑनियन अभी कौन सा है?
और जिसके पास हो भी ना, तो पहले वाला जो स्टॉक है ना वही है, क्योंकि बालाजी वाले ही नहीं आ.
हाँ हाँ, अच्छा, अभी उधर भी नहीं दिख रहा मुझे एक्चुअली.
लेस वाला तो
हाँ दे दो, दे दो, दो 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 दो. क्रीम ऑनियन ही है ना वो? हाँ दो दो. तर पप्पांचे चिप्स घेतले फायनली आणि आता ज्युपिटरचा मायलेज टेस्ट करायचा म्हणून जरा डोंबिवलीचा फेरफटका मारत आता फायनली आम्ही घरी पोहोचू. हे आमचा आता आम्ही उमेश नगर एरियात आहे, तिकडे मच्छी बाजार बसतो ना तो. मित्रांनो पाऊस बघ काय भरला आणि आमची सोसायटी काय वाटतंय बाहेरून पण,
ढग किती छान वाटतं बघा.
मस्त वाटतं ना.
Do not try this at home. तर आता आम्ही घरी पोहोचलोय. वातावरण पण काय क्लासी वाटतंय एकदम. दिसतंय का तुम्हाला? मला वाटतं ओवीला आणायला फोर व्हीलरने जायला लागेल, पण तोपर्यंत आता घरी आलोय तर मस्त चहा पितो आणि व्हिडिओ एडिट करून घेतो. जेव दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा चहा पितो. दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा चहा पितो आणि व्हिडिओ एडिट करून घेतो.
दिवसातली 50 तरी चहा.
ए चुप रे, ती मस्त आहे बघा थवा. The wait is over. पाऊस चालू झालेला आहे आणि वातावरण एकदम मस्त झालेलं आहे, मजा येते. मी मुद्दाम इकडे रेफ्युजी एरियामध्ये आलो कारण तिकडून बांबू सगळा व्ह्यू ब्लॉक करत होते. क्या बात आहे यार. पड बाबा, थांबू नको आता. 15 तारीख इली जवळ. आता आम्ही ओवीला आणायला चाललो आणि पप्पा हे कुठले कोकणातले व्हिडिओ बघतायत. कोणाचं चॅनलचं नाव काय त्याचं?
SM Malvani, SM Malvani.
आ? SM Malvani, SM मालवणीचे video बघतायत. कोकणात जायचंय पण ना कोकणातले व्हिडिओ भरपूर आहे. कोकणातले व्हिडिओ चालतात पण मस्त. चला आता वाजले आहेत 8 वाजून 5 मिनिटं. 8:15ला ओवी सुटेल आमची, 8:30ला सुटेल. मग मोठी गाडी घेऊन चाललोय. गाडी धुतली पण असेल, बघूया. ही बाई रेडी झाली. चला तर पाऊस पडतोय अजून आणि आम्ही आता चाललोय फोर व्हीलरने. गाडी पण मस्त चकाचक धुवून निघाली आहे, दाखवतो तुम्हाला.
हेल्पफुल.
इथल्या इथे गाडी चकाचक धुवून निघाली आहे माझी ब्लॅक बीस्ट. हे मला पहिले बसवा, मग तुम्ही बसा. थांबा, प्रिन्सेस नाही राजा आहे मी, बसा.
प्रिन्सेस आहे तुम्ही.
आणि आज ओवीने मला स्पेशल ट्रीटमेंट दिली, सो प्लीज हा, राजाच आहे मी.
ठीक आहे, वर्षातून एकदाच येते ना.
Thank you, thank you. बसा लवकर.
हे बंद.
वा, काय मस्त पाऊस पडतोय बघा. पावसात गाडी चालवायची मजाच वेगळी असते ना. आणि त्यात तुम्ही कुठे माळशेज माथेरानला जात असाल तर भारीच. एकदा करायची आहे ट्रिप लवकरच, बघूया योग कधी येतोय. आली आमची ओवी. आला माझा बाबू.
हाय.
हॅलो, कसा होता आज?
होय, तिकडे बसा बेटा.
कसा झाला व्यायाम? मस्त झाला ना?
एवढं बोरिंग होत.
एवढा बोरिंग नव्हता. ठीक आहे. तर मित्रांनो, ओवी आलेली आहे माझी. आणि अरे सॉरी, अरे विसरलो, सॉरी. ओवी आलेली आहे आमची, आमची बोललोय मी आमची. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. आणि उद्या आहे फादर्स डे, तर उद्याचा पण व्लॉग बघायला विसरू नका. आणि आजचा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल
आणि सबस्क्राईब करा
सगळंच इन मराठी.
सगळंच इन मराठी.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद,
जय हिंद, जय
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 महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.